नमस्कार. इथं निपाणीमध्ये विशेष गोष्ट अशी झाली माझ्यासाठी की जयराम पाटील यांच्या गावातलेच एक ग्रामस्थ, जयराम पाटील यांच्या गावातले म्हणजे गोंदुकुपे या गावातले एक ग्रामस्थ आपल्याबरोबर भेटलेत, आपल्या भेटलेत, आपल्या कुटुंबातले सदस्य आहेत.
गोंदुकुपी गाव, सुनील वसंत पाटील.
जाता जाता त्यांनी मला Sanntosh Raautt म्हणून सरळ हाक मारली त्यांनी आणि मला खरोखर ते आपुलकी वाटली आणि आपण त्यांच्या आता ओळख करून घेऊया. नाव सांगा,
सुनील वसंत पाटील, मुक्काम पोस्ट गोंदुकुपी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
कसं वाटतं तुम्हाला? तुमच्या गावाविषयी, जयराम पाटलांच्या विषयी तुम्हाला काय माहिती असेल?
आमच्या गल्लीमध्ये राहणारे जयरू आज्जा आम्ही त्यांना म्हणत होते, त्यांचं नाव पूर्ण जयराम पाटील. ते पांडुरंग भक्त होते आणि त्यांची आजांची आठवण यायची जयरू आजांची, म्हणजे ते प्रत्येक वारीला कोण ना कोण आपल्यासमोर पंढरपूरला घेऊन जायचे.
माऊली हरिपाठ महिला भजनी मंडळ शिरसंगी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर यांचा आता खरोखर या भजनी मंडळाचा जो आज लाभ मिळायचा होता, या बाळूमामाच्या या हरिपाठाची सेवा करण्यासाठी जी आजची संधी लाभली त्याबद्दल शेंद्री ग्रामस्थ वारकरी संप्रदाय मंडळ शेंद्री व ग्रामस्थ मंडळ शेंद्री आणि श्री क्षेत्र आदमापूर इथं बाळूमामाचा इथून बाळूमामाचा रथ या शेंद्री गावामध्ये आलेला आहे आणि त्या रथाची जी सोहळा, या सोहळ्याची जी आजची हरिपाठाची सेवा मिळाली म्हणण्यापेक्षा शेंद्री ग्रामस्थांनी जी आम्हाला या हरिपाठाला जी संधी दिली त्याबद्दल शेंद्री गावचे आम्ही माऊली हरिपाठ महिला मंडळ यांच्यातर्फे आम्ही तुमचे सर्व स्वागत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार. इथं शेंद्रीमध्ये बघा आलाय, बघा नंबर 6 आणि आपल्याला आपल्या भेटायला आपल्या कुटुंबातले सदस्य आले, आपण ओळख करून घेऊया.
नमस्कार, माझं नाव विशाल मल्लाप्पा कांबळे. माझं गाव आहे बड्याचीवाडी, राहणार मुंबई घाटकोपरमध्ये. संतोष साहेबांचे व्हिडिओ खूप छान असतात, एकदम त्यांना लाईक करतो आणि मनाला समाधान.
तुमच्याबरोबर कोण आलंय?
हे माझे दादा आहेत
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
माझं नाव संतोष कांबळे, हुनगीनाळ, राहणार हुनगीनाळ.
म्हणून ना मामा, नाव सांगा, नाव सांगा, नाव.
आणि हे माझे काका आहेत.
रामू कृष्णा कांबळे, हुनगीनाळ.
मुलगी ना जरा भजनाचा आवाज आहे भरपूर, त्यामुळं आवाज गेला नसेल, पण मी नाव तुमचं टाकतो ऐकून. बोला बोला बाळूमामांच्या नावानं
चांग
नमस्कार, आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले तिथे शेंद्रीमध्ये बग्गा नंबर 6 आलाय आणि तिथं आपली भेट झाली आहे. ओळखून घेऊया. हां, नाव सांग.
धनाजी धनाजी भोईटे,
हां, गाव कुठलं?
पालकवाडी.
अनिल भोईटे, पालकरवाडी.
व्हिडिओ कसे वाटतो? व्हिडिओ कसे?
व्हिडिओ एक नंबर वाटतात सरांचे, एक नंबर आहेत. मामांची माहिती सर्व आम्हाला मिळाली जाते व्हिडिओ मार्फत, एक नंबर आहे.
इथं दर्शनाला आला होता काय सेवेला?
सेवेला सेवेला
सेवेला सेवेला
सेवेला किती दिवस झाले आता?
एक रात्री आलतो.
काल रात्री आला.
हो, एकादशीला नाईट पारा.
दर एकादशीला नाईट पारायणला येतो.
हो होय हो.
तुमचं गाव कुठलं?
पालकरवाडी,
पालकवाडी
पालकरवाडी.
चंद्र ग्रुप आमचा सगळं, चंदूर वगैरे. हो हो.
चंदूर काय? हां,
40-50 लोक आहे आम्ही.
40-50 लोक दर एकादशीला येतात.
एकादशीला आहेत आहेत.
दर एखाद्याला हो.
होय, अरे बापरे.
हो हो.
हां हां, सांग बाळूमामांच्या नावानं सांग.
चांग.
चांगलं.
एक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सर्व संतांची जय. पार्वती पते हर हर महादेव.
सांग बरं.
बाळूमामाच्या नावानं.
मित्रांनो नमस्कार. बग्गा नंबर 6 आमच्या गावी शेंद्रीमध्ये आलेला आहे आणि शेंद्रीमध्ये आल्यानंतर दर एकादशीला चंदूरचे सेवेकरी सेवा करण्यासाठी येतात. आदल्या दिवशी एकादशीला सेवेला येतात, रात्रभर पहारा करून दुसऱ्या दिवशी वाघरं वगैरे जे असते ते सगळं काम करून प्रसाद घेऊन इथून जातात. तर त्या सेवेकरांच्या सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया आणि त्यांच्या या सेवेविषयी विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं बोला.
मी बंडा पुजारी चंदूर.
सांगा की तुमच्या ह्या सेवे
आम्ही गेले 3 ते 4 वर्ष झालं प्रत्येक एकादशीला एक 60 ते 70 पोरं आम्ही येतो. प्रत्येक गावातली, वेगवेगळ्या गावातली मुलं आहेत. सेवेला यायचं झाल्यापासून आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि खऱ्या अर्थानं ह्या जीवनाचं सार्थक होण्यासाठी सेवा हा एकच मार्ग ह्या जीवनामध्ये आहे खऱ्या अर्थानं. कारण ह्या जगामध्ये कलियुगामध्ये शेवटचा अवतार भगवान शंकराचा जो झाला ते सद्गुरू संत बाळूमामांच्या रूपानं झाला आणि आम्हा तुम्हा सर्वांच्या दुःखाचं निराकरण करण्यासाठी किंवा आपणाला आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सेवेच्या माध्यमातून मुक्या प्राण्यांची सेवा घडावी आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं म्हणून सद्गुरू संत मायबाप बाळूमामांनी मेंढी माऊलीचा तळ आमच्यासाठी आता ह्या पृथ्वीवर वाहत आहे आणि ती सेवा आम्हाला मिळते याचा आम्ही भाग्य समजतो. या माध्यमातून आम्हा सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होत आहे, हेच मामांची इच्छा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चार.
आणि तुमच्या या सेवेला खरंच सगळ्यांचं खरंच शुभेच्छा व्यक्त करतो बाळूमामांच्या नावाने.
सर्वकार्येषु सर्वदा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
मित्रांनो, हा जो रथ आहे तो बग्गा नंबर 19मध्ये देण्यासाठी केला जातो आहे. आणि इथं बघा किती सुंदर आणि भव्य असा स्वरूपाचा हा रथ आहे. बग्गा नंबर 19मध्ये आता थोड्याच दिवसात म्हणजे ह्या रथाचं पूर्ण काम झाल्यानंतर तो देण्यात येईल. आणि आम्ही आज जे इथं आलो आहे, इथं पाठीमागं मित्रांनो, इथं विठ्ठलाची मूर्ती आहे, पुढं तुम्ही मामांची मूर्ती बघितला आहेच आणि त्याशिवाय इतर देवतांच्या मूर्त्या इथं आहेत. आम्ही आज आलो मित्रांनो इथं या रथामध्ये आसन म्हणजेच मामांचा पलंग आम्ही देणार आहे. म्हणजे आमच्या गावचे कपिल सुतार यांनी तो पलंग बनवलेला आहे आणि ते स्वतः हा पलंग देत आहेत. आणि ते पलंगाचं माप घेण्यासाठी आम्ही आज आलो आहे. पलंग तयार आहे तरीसुद्धा त्या मापामध्ये बसतोय का नाही हे बघायसाठी आम्ही आलो आहे. मित्रांनो, असे कारागीर खरोखर फार म्हणजे फार क्वचितच भेटतात आणि इतकं सुंदर काम करणारे कारागीर तर खरंच क्वचित भेटतात. आता अजून ह्या रथाचं काम अजून बाकी आहे. पूर्ण ज्यावेळी रथ होईल आणि लाईट्स वगैरे लागतील त्यामध्ये आणि इतकं कलर काम वगैरे होईल तर इतका सुंदर दिसणार आहे रथ, फार म्हणजे फार सुंदर दिसणार आहे. त्यावेळेला मी तुम्हाला एकदा पूर्ण रथ झाला की एकदा शूटिंग करून मी तुम्हाला दाखवतो. तर हा रथ तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये कधीतरी एकदा बघायला मिळेल. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.